अहिल्यानगरमध्ये दोन ठिकाणी गोळीबार, नागरिकात दहशतीचं वातावरण, गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं. अहिल्यानगरचे बिहार झालं आहे का, असा संतप्त सवाल नगरकरांकडून विचारलं जात आहे. अहिल्यानगर गुन्हेगारीच्या विळख्यात जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. काल 1 जून रोजी मध्यरात्री अहिल्यानगर शहरात गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली. तपोवन रोडवरील ढवण वस्तीमध्ये घडलेल्या या घटनेने संपूर्ण शहरालाच हादरा लावून टाकलाय. मिळालेल्या माहितीनुसार दोन गटांमध्ये किरकोळ कारणातून तणाव निर्माण झाला. त्यानंतर त्याचं वादात रूपांतर झालं आणि हा वाद दोन स्थानिक गटांमध्ये होता. सुरुवातीला शाब्दिक असणाऱ्या वादाचं नंतर एका धक्कादायक घटनेत रूपांतर झालं. या दोन्ही गटांनी शस्त्र हातात घेतल्याचं समोर आलं. तणाव शिगेला पोहोचल्यानंतर काही अज्ञातांनी गोळ्या झाडल्याचं समोर आलं. मध्यरात्री हा गोळीबार घडल्याचं समजतंय. या गोळीबारामुळे संपूर्ण परिसर हादरून गेला. भयभीत नागरिक घराबाहेर धावत आले. या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. नेमका गोळीबार कोणी केला, कोणत्या गटाचा त्यात सहभाग होता, याचा पोलीस शोध घेत आहेत. तर घटनेतील संशयित आरोपी फरार आहेत. राहुल सांगळे आणि भीमराज आव्हाड यांच्यासह 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात भीमराज आव्हाड याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून मुकुंदनगर येथील एका तरुणाच्या खूनचा गुन्हा दाखल असल्याचं देखील समोर आलं आहे. परंतु पुराव्याअभावी त्यात तो निर्दोष मुक्त झाला असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. गोळीबारची दुसरी घटना जामखेडमध्ये घडली आहे. क्षुल्लक कारणावरून हा गोळीबार झाल्याचं समजतंय. जामखेडमधील एका व्यावसायिकाच्या मुलावर गोळीबार झाल्याची माहिती मिळते. या घटनेत मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला नगरमधील खासगी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलंय. यामुळे जामखेडमधील नागरिकांमध्ये सुद्धा दहशतीचं वातावरण आहे. या संपूर्ण घटनेला जामखेडमधील नियमाबाह्य सांस्कृतिक कला केंद्र जबाबदार असल्याची चर्चा सुरू आहे. अनेक वेळा या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे लोक येतात. या कला केंद्रावर त्यांना आसरा दिला जातो. तिथे थोडाही कायद्याचा वचक शिल्लक राहिलेला नसल्याचं बोललं जातंय. तर गावठी कट्टे देखील सर्रासपणे वापरले जात असल्याची तक्रार स्थानिक नागरिक करत आहेत. एकंदरीत अहिल्यानगरमध्ये घडलेल्या या दोन्ही घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.